कुठल्याही प्रस्तावनेशिवाय गझली आधी एक मतला आणि काही शेर घेतो. मतला असा आहे की डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती. डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती, मी जगण्यावर शेर लिहू की मरणावरती. डोंगर, ओढा, झरा, नदी की धरणावरती, मी जगण्यावर शेर लिहू की मरणावरती. श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर, श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर चर्चा व्हावी सीतेच्या अपहरणावरती. श्रीरामांवर फार गहन चर्चा झाल्यावर चर्चा व्हावी सीतेच्या अपहरणावरती. फक्त नसावी हौस विटेची पायाखाली, फक्त नसावी हौस विटेची पायाखाली, या विश्वाचा भार असावा चरणावरती. आणि एक शेर की बघा तिचा हो आला आहे निरोप कुठवर, बघा तिचा हो आला आहे निरोप कुठवर, किती वेळे मी धुमसत राहू सरणावरती. गझल घेतो. सचिन दादाने फरमाईश केली म्हणून गझल घेतो की गझल अशी आहे की बाबा, अब्बू, बाप, पिताजी, फादर होतो. बाबा, अब्बू, बाप, पिताजी, फादर होतो. कधी कधी तो दर्ग्यावरची चादर होतो. बाबा, अब्बू, बाप, पिताजी, फादर होतो. कधी कधी तो दर्ग्यावरची चादर होतो. कधी कधी तो कडक उसाचा निप्पर फटका, कधी कधी तो कडक उसाचा निप्पर फटका, कधी कधी तो त्याच उसाची साखर होतो. कधी कधी तो कडक उसाचा निप्पर फटका, कधी कधी तो त्याच उसाची साखर होतो. तू बहिणाईच्या ओठीची ओवी होते, तू बहिणाईच्या ओठीची ओवी होते, मी दगडाच्या जात्यामधली घरघर होतो. तू बहिणाईच्या ओठीची ओवी होते, मी दगडाच्या जात्यामधली घरघर होतो. या देहाने त्या देहाशी करार केला, या देहाने त्या देहाशी करार केला, तोच आताशा दोघांमधले अंतर होतो. या देहाने त्या देहाशी करार केला, तोच आताशा दोघांमधले अंतर होतो. आणि हा शेर आहे की दुनिया तर जाता येताना नाव ठेवते, दुनिया तर जाता येताना नाव ठेवते, आईच्या नजरेत कसा मी सुंदर होतो.
दुनिया तर जाता येताना नाव ठेवते, आईच्या नजरेत कसा मी सुंदर सुंदर होतो. आणि शेर आहे की तुझ्या दिशेला येताना जग दिसते सारे, तुझ्या दिशेला येताना जग दिसते सारे, तुझी वेस आली की रस्ता धुसर होतो. तुझ्या दिशेला येताना जग दिसते सारे, तुझी वेस आली की रस्ता धुसर होतो. बाबा, अब्बू, बाप, पिताजी, फादर होतो. कधी कधी तो दर्ग्यावरची चादर होतो. धन्यवाद.